सरोदे सर, आपण कृपया समोर यावं. त्याचप्रमाणे आदरणीय रमेशजी ब्राह्मणे सर, प्रका आपले प्रकाश भाऊ समोर या प्लीज. पॅलेस कमिटी कृपया पुढे या प्लीज. विनंती आहे आपल्याला, आपला हा कार्यक्रम आपल्या सर्वांचा आहे. दोंदे सर, त्याचप्रमाणे बागुल सर, बागुल सर कुठे आहेत? दोंदे सर आणि बागुल सर प्लीज पुढे या. रमेशजी ब्राह्मणे सर आणि प्रकाश भाऊ, जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत कार्यक्रम सुरुवात होणार नाही. यानंतरचा मी एक माईकचा चार्ज आदरणीय आमच्या दोंदे मॅडम यांच्याकडे देत आहे. गुप्ता मॅडम आणि दोंदे मॅडम, आपण यानंतर व कार्यभाग पुढे न्यायचा आहे.
प्रभू परमेश्वरा, आम्ही आमच्या क्षमतेवर नव्हे तर तुझ्यावर अवलंबून असावे, म्हणून म्हणून तुझा विश्वास आम्हास प्रदान कर. आमेन. Every day is God's day. Every day is God's day. David राजा म्हणतो, परमेश्वराने हा दिवस नेमला, यात आपण उल्हास व आनंद करू, यात आपण उल्हास व आनंद करू. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रज प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊयात आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी, कार्यक्रमाचे प्रास्ताविक. प्रभू येशू ख्रिस्ताच्या स्तुतीसाठी आणि गौरवासाठी स्थापन करण्यात आलेली ख्रिस्ती भजन मंडळी ही एक भक्तिरसाने परिपूर्ण अशी मंडळी आहे. आज आज स्नेहसदन चर्च राहुरी व राहुरी आराधना भजन ग्रुप डिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय भजन स्पर्धा स्वर्गीय धर्मगुरू जेरोम गोन्साल्विस व स्वर्गीय धर्मगुरू रमेश त्रिभुवन यांच्या स्मरणार्थ आयोजित केली आहे. धन्यवाद.
मी सन्मानपूर्वक फादर संपतजी भोसले यांनाही समोर आमंत्रित करत आहे. त्याचप्रमाणे अविभाऊ आपणही समोर यावं. त्याचप्रमाणे
बोल ना. कामात हा आता जस्ट जाऊ का?
काही मंडळी मला दिसत नाहीये. संजयजी जाधव पत्रकार साहेब आपणही समोर यावं.
जस्ट चालू राहिले.
त्याचप्रमाणे आमचे राजू साळवे,
काय आलं? काय? हो, थोडंसं कामात आहे.
आप्पासाहेबजी मकासरे पत्रकार आपण एक कृपया पुढे यावं.
फोन फोन
आप्पासाहेबजी मकासरे.
प्रज्वलित असलेला दीप हा प्रकाशाचा स्रोत आहे. प्रज्वलित असलेला दीप हा प्रकाशाचा स्रोत आहे आणि प्रकाश हा ज्ञानाचा स्रोत आहे. अखंड तेवत असलेल्या चैतन्य स्वरूपाकडून ज्ञानाची प्रगती होऊन उच्च मानवी मूल्यांची स्थापना होणे हा दीप दीप प्रज्वलनाचा हेतू. जगात जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानवता. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा व त्यातून आजच्या स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण दिसावा म्हणून तमसोमा ज्योतिर्गमय, तमसोमा ज्योतिर्गमय म्हणून मान्यवरांनी करावे दीप प्रज्वलन आणि प्रसन्न करावे वातावरण आणि प्रसन्न करावे वातावरण. माननीय धर्मगुरू संपत भोसले फा यांनी यावे. हां, दीप प्रज्वलन करण्यासाठी मान्यवरांनी जावं.